राम राम मंडळी, येत्या 29 तारखेला म्हणजे रविवारीच किंवा भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान दोन जागी भरवलं जाणार आहे मित्रांनो. एक म्हणजे चोराडा इथलं मैदान, जिथं जवळपास 1 लाखाच्या आसपासचं बक्षीस आहे, त्यामुळे चांगली चांगली मातबर बैल त्या मैदानात आपल्याला दिसतीलच दिसतील. आणि एक आहे एक त्याच्यापेक्षा मोठं मैदान जे आहे बीडमध्ये, ज्याला नाव दिलं गेलेलं आहे marathwada kesari. आणि त्या मैदानामध्ये पहिलं बक्षीस आहे ट्रॅक्टर. हो, ट्रॅक्टर बोलतोय मी. आता विचार करा, पहिलं बक्षीस जर ट्रॅक्टर आहे तर चांगले HPची ताकदीची इंजिन आणि चांगल्या ताकदीची बैल तिथं दिसणार, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला पण अगदी घासून आणि ठासून लढती होणार आणि नक्कीच मैदान रंगणार, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि आत्ताच नुकतीच जी खबर मिळाली त्यामध्ये बुलढाणा एक्सप्रेस babya म्हणजे जी 100 HPचं इंजिन आहे आपलं आणि संभाजीनगर एक्सप्रेस lakhan ती पण 100 HPचं इंजिन आहे. अशी दोन ताकदीची इंजिन एकत्र पळणार आहे ती. आता विचार करा, 100 HPची दोन इंजिन एकत्र लागल्यावर किती ताकदीनं धावतील आणि 101% ताकदीनं निकाल सुद्धा घेतील, यात काही वाद नाही मित्रांनो. कारण ह्याच्या आधी सुद्धा बुलढाणा एक्सप्रेस babya आणि संभाजीनगर एक्सप्रेस lakhan एकत्र आले तेव्हा 101% त्यांनी गुलालच घेतलाय. एखादं मैदान अपवाद वगळता ती पण गाडी फॉल झाली म्हणून, नाही तर निकाल तिथं पण घेतलाच असता मित्रांनो. त्यामुळं ह्या मैदान गाजवायसाठी babya आणि lakhan एकत्र पायऱ्यामध्ये सज्ज झालेली आहे ती. आणि पहिलं बक्षीस ट्रॅक्टर आहे. आपण ट्रॅक्टरचा विचार नंतर करूया, आपण गाडी 101% गुलालात राहील, कारण एवढ्या ताकदीनं ती जोडी पळते. ह्याच्या आधी जिथं जिथं ती मैदानात पळाली ना 101% गुलालातच राहिली ती. मागचं एक मैदान आता नुकतंच झालं, ज्या मैदानामध्ये सेमीफायनलला गाडी फॉल झालेली नाही तर निकाल 101% घेतलाच असता. हरकत नाही मित्रांनो, लढत असते, bailgada sharyat असते, काय कमी जास्त होत राहतं. पण नक्कीच हे मोठं मैदान आहे रविवारी, तर त्या मैदानासाठी चांगली चांगली मातबर अजून सुद्धा जातील, यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे आतापर्यंत कळायला लागले की हे जाणार आहे, ते जाणार आहे, ते जाणार, पण कन्फर्म होईना झालं. या कन्फर्म एवढं झालं की babya आणि lakhan ही जोडी 101% marathwada kesari गाजवण्यासाठी सज्ज आहे. आणि तुम्हाला कसं काय वाटतं की बुलढाणा एक्सप्रेस babya आणि संभाजीनगर एक्सप्रेस lakhan जर त्या बीडच्या मैदानामध्ये marathwada kesari मैदानामध्ये दाखल होतील तर त्यांचं काय वर्चस्व राहील, कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. बाकी तुमच्या अंदाजात कुठला पायरा आहे का की हो पायरा त्या मैदानात दाखल व्हायलाच पाहिजे, ते लवकर कमेंट करून सांगा. तोपर्यंत राम राम.